आज आपण बनवणार आहे सोयाबीन खिमा. त्यासाठी सोयाबीन घेतलंय मी, हे गरम पाण्यात भिजू घातलंय. हे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलंय, 2 कांदे घेतलेत कापून, थोडा अद्रक घेतलाय, 1 टमाटा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. आपण अद्रक आहे ना सोयाबीन संगच आहे ना बारीक करणार आहे. आता आपण आहे ना सोयाबीन पिळून घेऊया. पिळून घेऊ ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, एकदम बारीक नाही करणार. हे आपण पिळून घेतलंय. आता आपण हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय आणि यातलं पाणी ना पूर्णपणे काढलंय. आता आपण याची भाजी करूया, खिमा भाजी. आपण आता गॅस चालू केलाय, कढई आपली गरम होते, तेल टाकूया. 1 2 3, कढीपत्ता टाकूया, जिरं 1 चमचा, मोहरी 1 चमचा, चांगलं हलवून घेऊया. याच्यात टाकूया हिंग, अर्धा चमचा हिंग आहे. आता टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा आपला भाजलाय, टाकूया टमाटा. ह्याच्या संग टाकूया सोयाबीन आणि ना हे अद्रक बारीक करून घेतलेला.
चांगलं हलवून घेणार आहे आपण. गॅस मीडियम करूया. सोयाबीन आहे ना चांगलं भाजून घेऊया. आता आपण टाकणार आहे मसाले. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. हा अर्धा चमचा आपला किचन किंग मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. आता हे चांगलं हलवून घेऊया आपण. नंतर टाकूया मॅगी मसाला. हे आहे ना कुठल्या पण भाजीत टाका, छान चव लागते याला. भेंडी, सोयाबीन, अजून भरपूर भाज्या हलवून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. ते चांगलं हलवून घेतलं आपण आणि झाकून ठेवूया 5 मिनिटं. याच्यात पाण्याचा वापर मी बिलकुल केला नाही. झाले 5 मिनिटं. चांगलं हे पण झालंय, शिजलंय पण. पाण्याचा वापर बिलकुल नाही केला मी. त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. त्याला आपण आहे ना पूर्णपणे गार करून घेणार आहे. याच्यावर टाकूया डोश्याचं पीठ. हे डोश्याचं पीठ आहे, काल रात्री भिजू घातलं होतं. तेल टाकूया आणि जे आपण बनवलेलं ना सोयाबीन खिमा तो टाकूया. आता हे आपण पलटी करून घेणार आहे. याच्यावर पण लावूया तेल.
आपण दुसरा पण असाच करूया. मी डोशाचा व्हिडिओ पहिला पण दाखवलेला पिठाचा. याच्यावर टाकूया सोयाबीन खिमा, याच्यावर टाकूया तेल. तेल तूप काही पण टाकू शकता तुम्ही. आपण टाकले तेल. मी गॅस बारीक केलाय, म्हणजे चांगला आहे ना, खालून आहे ना खरपूस भाजायला पाहिजे ना त्यासाठी. आता याला आपण करूया फोल्ड. मी दोन टाईपचे डोसे दाखवले, एक ओपन करून दाखवलेला आहे आणि एक फोल्ड केलेला आहे. आता ही बाजू पण आपण भाजून घेणार आहे, काढून घेऊया आपण डोसा, आपण काढून घेऊ. क्रिस्पी पण झालं बघा. झाला आपला तयार सोयाबीन कीमा डोसा तयार. हे बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.